अजितदादा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वनिता गोतपागर यांनी वाटले महिलांना गॅस सिलेंडर आणि संविधान. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस. त्यांचा वाढदिवस संपूर्ण राज्यात त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबवून केला. त्याचाच एक भाग म्हणून ठाणे राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या ठाणे जिल्हा अध्यक्षा वनिता राजेंद्र गोतपागर यांनी गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर आणि संविधान यांचे वाटप केले. यावेळी माजी नगरसेविका अंकिता शिंदे, वहिदा भाभी, विधानसभा अध्यक्ष सई खानोलकर, सुवर्णा खिल्लारे, अरुणा पेंढारे, लक्ष्मी वैती, अश्विनी लाडकर, सरिता जाधव, उज्वला येणे व इतर कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
महिलांना म्हणजे खूप खुशी झालेली आहे की वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळत आहेत आणि अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही सर्व महिलांना संविधानाचं पण वाटप केलेलं आहे, संविधान पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. वाढ अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप आमच्या सर्व ठाणे शहर महिला महिला आघाडीतर्फे अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा, महिलांमध्ये आनंद व्यक्त होतोय. पहिल्यांदा संविधानाचं वाटप झाल्यामुळे महिलांना पण खुशी आहे.
आपल्या पक्ष कार्य
लाडकी बहिणीमुळे तर सर्व सन्माननीय नेते घराघरामध्ये पोहोचले. आज त्यांच्या सगळ्या बहिणी खुश आहेत. लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने सगळ्यांना पंधराशे रुपये निधी भेटणार, त्याच्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी सर्व सन्माननीय मंत्र्यांचे मनापासून आभार मानते.